हाय हॅलो, जय महाराष्ट्र पब्लिक. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. आणि आमच्या घरी चालला आहे भाऊबीज. सो बघूया आपण, ताई दादांना ओवाळतायत, भाऊबीज करतायत. चला तर मग या माझ्यासोबत. आणि हे बघा, आमचं भाऊबीज स्टार्ट झालं आहे. बघा, ताई ओवाळतायत दादांना आणि ह्यांना.
ताई अशा आते येऊन उभे राहा.
आणि आमच्या ताई फोटो काढतायत आणि दादांना ओवाळतात. बघा.
जरा अशी ओरिजिनल साडी आहे.
आणि आमच्या मोठ्या ताई आलेल्या नाहीत, त्यांना मिस करतो आम्ही. आणि बघा, दादांना आणि रोशनला ओवाळलं आहे ताईने. आणि आता ताई फोटो काढतात आमच्या.
अशी जरा सारखा बाबू दिसतो ना.
बाबू ते बाटली का तिकडे?
बाटली सारखं बाबू जरा तुझी तिकडे घे.
हम्म, मस्त वाटतात तिघेजण पण.
अहो ते आई तर लाईट नाही ना आपल्याला.
मस्त कपडे आवडले.
नंतर करते मी गोल.
ताई ताईंनी बघा दादांना काय गिफ्ट दिले.
त्यांचं झाला.
टिफिन नाही, डब्बा आहे, डब्बा मोठा मस्त डब्बा आहे, मला आवडला क्वालिटी.
तुम्हाला आहे, तुम्हाला आहे, तुम्हाला चांगलंच आहे.
हा से हा
डब्बा डब्बा.
दोन्ही भावांना ताईंनी सेम गिफ्ट दिलेला आहे, डब्बा.
मग गोरे करून पाठवते हा.
हा, बघा मस्त, एक नंबर.
ये डब्बा आहे.
आणि डब्बा, बिस्किट, चॉकलेट. आणि बघा
पाणी एकदम वरनं करा.
खारी टोस्ट बटर.
ताई दादांचे फोटो काढतायत. मस्त भाऊबीज झालेला आहे. आणि अजून अंकिता ताई, अपेक्षा ताई, आमच्या दोन ताई आलेल्या नाहीत, येतील मग तेव्हा मी परत तुम्हाला दाखवतेच. व्हिडिओमध्ये माझ्या कंटिन्यू राहा.
हे घ्या, तुम्हाला फोटो काढायचे तर घ्या बहिणीचे.
चला मग भेटू. आमचे दादा, दादांचे पण कपडे मला आवडले, मस्त वाटतात. बाबू मॅगी खातो? बाबूचं पण शर्ट बघा मस्त आहे. बघा फोटो काढतात सगळे.
चला आज्याकडे जावा.
रक्षाबंधन भाऊबीज तिकडे तुमचं आजीभाऊंच्या घरी ना? आमच्या मम्मी बघा काम करतायत.
रोशा, असा का फोटो? रोशा, असा का फोटो काढ?
आमच्या मम्मी
ए दिवाने काय ना पटकन.
काय नाही टाइमपास करतो.
बघा बिचारे एकटेच काम करतात आमच्या मम्मी. भाऊबीज बोललं की आमच्या घरी सगळे मस्त रेडी होतात फुल छान पद्धतीने.
काढला का नाही बरोबर?
बघा
तुम्ही बारीक का होते?
हा बसलाय फोटो काढतो.
बारीक का झाले?
दोन भाऊ भारी एकदम दिसतात, हँडसम दोघे पण. बघा
नाही नाही, या बारीक, या बारीक का झाले? पडदा का आला परत बारीक?
दोन सख्खे भाऊ बघा बघ. आणि चला मी आता आहे ना, आम्ही ना आज जेवण काय करणार आहे माहितीये, भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, पुऱ्या, तिखट डाळ आणि राईस. मग आता ना आमचं झालेलं आहे अर्ध जेवण आणि आता पुऱ्या करायला मी घेते. आज आम्ही पुऱ्या करणार आहे आणि मस्त बटाट्याची भाजी खाणार आहे. आज भाऊबीज आमचं स्पेशल जेवण तेच असणार आहे. तर बघू मग, चला आता मी काम करते, नंतर भेटू परत. आणि आता मी बनवते पुरी. सो हे बघा, मी ताई भाजी बनवतायत, मी पुरी बनवते आणि मम्मीने तिखट डाळ आणि भात घातलेला आहे. चला बघू आता आज आमच्याकडे पुऱ्या मस्त जेवण आहे. आज ना आम्ही म्हणजे नॉनव्हेज नाही बनवलं, व्हेज बनवलं, कारण का सण आहे ना म्हणून. आणि आता सगळ्यांची तयारी झाली, सगळ्यांची ओवाळणी वगैरे पण झालेली आहे. आमच्या दोन ताई राहिलेल्या आहेत आणि आमच्या मोठ्या ताईंना आम्ही मिस करतोय. बघू, त्यांना थोडं बरं नाही ना, त्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. पण बघू आम्ही भेटायला जाऊ किंवा मग त्या येतीलच दोन दिवसांनी. आणि मी पण उद्या जाणार आहे माझ्या भावाला ओवाळणी करायला माझ्या माहेरी. सो बघूया मग तिकडे गेल्यावरती पण. आणि मम्मीचं आहे ना तिकडे ॲक्च्युली मम्मी ती पूर्ण ना आमचं घर आहे ना मुलुंडचं, ते पूर्ण असं ना ते तोडलेलं आहे, म्हणजे ते काम चालू आहे. खिडकी आहे ना विंडो, ती पूर्ण तोडली आहे किचनची आणि बेडरूमची, आणि पुढे वाढवायला घेतलंय मम्मीने. सो उद्या गेल्यावर मी तुम्हाला तिथे दाखवेलच मम्मीचं काय काय चालू आहे ते. म्हणून यावेळेस मम्मीने दिवाळी पण केली नाही त्यासाठीच, कारण की मम्मीचं ते काम चालू आहे ना म्हणून. आणि मग आज मला माझ्या आमच्या घरी एन्जॉय करायचं होतं, कारण का आमच्या घरी जास्त मज्जा असते माझ्या सासरी इकडे, त्यामुळे मी मम्मीकडे गेली नाही. मग मम्मीला बोलली मी उद्या येते, मग बघू उद्या जाईल मी ओवाळायला दादाला. आणि आता इकडे आमच्या घरी जास्त मज्जा येते, सगळेजण जमतात ना, मग मला इकडे जास्त आवडतं.
त्याच्यामुळे. आणि आता बघा मी पुऱ्या लाटते. मस्त पुऱ्या बनवल्या आहेत, बघू शकता तुम्ही. गरम गरम पुरी बनवली आहे, गरम गरम एकदम गरम पुरी आहे. मी बनवल्या पुऱ्या, मस्त ना. चला मग या तुम्ही पण आमच्यासोबत खायला, की नाही बाबू? भाऊबीज स्पेशल आम्ही बनवल्या पुऱ्या. हे बघा इथे मस्त तिखट झणझणीत बटाट्याची भाजी आणि इथे आहे आमची तिखट डाळ. तिखट डाळ बघा, आज तिखट डाळ बनवली. आणि हा आहे याच्यामध्ये भात. ताईंनी ना दादांना जेवण वाढायला घेतले गरम गरम मस्त. हे बघा आमचं फेवरेट जेवण आहे, रोशनचं सोडून. <laughs> रोशनला नॉनव्हेज लागतं, आम्हाला चालतं असं veg, pure veg, pure veg जेवण आम्ही आज बनवलंय तळायचं. सो मी आता तळते पापड.
काय?
हा जेवायला बसले, चला या मग जेवायला तुम्ही पण. हे बघा बटाट्याची भाजी, तिखट डाळ आहे, हे पापड, पुरी, लोणचं.
हम्म.
आज प्युअर आज नॉनव्हेज म्हणजे ना रात्रीची भाजी आहे, रात्रीची भाजी आहे पण गावठी कोंबडा, पण ना नको आज भाऊबीज आहे ना म्हणून.
आज काय नॉनव्हेज नाही का? भावी मग भावी व्हेज खातात.
हम्म मग म्हणजे शुद्ध खायचं आज भाऊबीज असल्यामुळे. या जेवायला मग शिवानी ये जेवायला. माऊची तयारी बघा किती मस्त झाली. आता ओवाळेल बाबूला मी पण. ते बघा मस्त वाटते, फ्रेश
ते दिलं मामांना द्यायला.
मस्त टेस्टी जेवण खूप छान झालेलं आहे.
मामा बोलले शंभर रुपये दे मामांना द्यायचं.
बनव ना,
आता मी जेवत आहे.
बनवत नाही.
डाळ वांगा.
डाळ वांगा बाबूला आवडते जाम. वांगा डाळ.
बाबूची ताई, बाबूची फेवरेट आहे ना तिखट डाळ.
अक्का ताट माकलाय बोल. अक्का ताई ताट मागवलाय.
बाबूची फेवरेट आहे तिखट डाळ एकदम.
तुझं काय बोल? मसाला आणला.
बाबा तुझं शर्ट किती मस्त वाटतं का कपडे आज भाऊबीजचे मस्त वाटतात कपडे.
हं.
चला मग मसाला आणायला आम्ही जरा मार्केटमध्ये जाऊन येतो, संध्याकाळची वेळ झाली आहे. चला मार्केटमध्ये जाऊ. डबल सीट बसू. आमच्या दादांना
बस ना.
एक मिनिट एक मिनिट जरा थांबा.
अंकिता ताई ओवाळतायत.
बोलली मध्येच बोलतो. हे बघ आता काढा.
रोशनच्या आणि दादाच्या सख्या आत्याच्या मुली आहेत या. या पण ओवाळतात दरवर्षीप्रमाणे, आत्ता पण आल्या आहेत त्या ओवाळायला. सो बघा बाबूने कोणाचं तरी गिफ्ट घेतलं हातामध्ये, काय माहित कोणाचं घेतलं.
ओके.
बघा,
ए हे घे.
हे बघा दादांना आता या दुसऱ्या ताई अपेक्षा ताई त्या ओवाळणी करतायत. निकिता म्हणजे ह्यांचे ना दोन नाव आहेत, अपेक्षा आणि निकिता. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कुठलं नाव आवडलं.
नाही कधी आणि निकी बोलतो.
आणि हे बघा निक्की, प्रेमाने निक्की बोलतात.
अपेक्षा बोलतो अपेक्षा.
ओवाळतात. बाबू, बाबूची मस्ती झाली बघा.
त्यात गोड टाकलाच नाही का? गोड पण टाकला नाही का?
तेच ना.
हम्म बाबू कोणाचं गिफ्ट आहे? गिफ्ट कोणाचं घेतलं हातामध्ये?
जाऊ दे.
हम्म
गोड गोड साखर तरी घ्यायची ना हे जीवन आहे. जाऊ दे ना.
ह्या दोघी बहिणी आहे सख्या, बसलेल्या मोठ्या ताई आहे आणि ह्या छोट्या ताई आहे. बघा हे माझे मिस्टर, मिस्टर रोशन.
जेवण झालं बरोबर आता.
आणि किती भारी कपडे घातलेत बघा माझ्या नवऱ्याने आज. दिसत आहे पण भारी आणि कपडे पण भारी, सगळंच भारी. बघा
गिफ्ट आणून ठेवले चला.
मच्छी आणली आणि
बघू शकता तुम्ही लहान ताई,
ए बाबू साहेब.
आमचे छोटे बहीण भाऊ,
बाबू इकडे तर गिफ्ट देताना फोटोच नाही काढला.
छोटे छोटे बहीण भाऊ.
ए आमचा याच्या
हे बघा माऊ अन्वितला ओवाळताना पण त्याची मस्ती चालली, शांत बसत नाही तो. बघा
काय ना काय दोन माणसं काय
बघा पाया पडतो किती गुड गुड बॉय आहे बघा.
हे रे बाबा काय
गिफ्ट काय आलंय? गिफ्ट ताई, गिफ्ट काय आहे ते? बाउल आहेत ना काचेचे. हे बघा सगळ्यांचे कपडे मस्त वाटतात ते नवीन पिंक मध्ये बसलेत बघा हे लोक, एकमेकांच्या मांडीवर सगळे बहीण भाऊ बसलेत. फोटो काढण्यासाठी सोफ्यावरती जागा नाही होते म्हणून ना.
फोटो काढा बसलो इथं.
बघा हा बाबू मस्ती चालली बाबूची.
असं कर,
जा हा.
हम्म
असं तिथे असं होतं समोर बघ.
बसण्याची सेटिंग चालू आहे बघा, मस्त फोटो सेक्शन चालू आहे. माऊ काढते फोटो.
राणाचा एक्स्ट्रा आलिशा राणाचा दोघांचा काढा फोटो.
हो
दीदी जरा तू बाजू.
हे बघा
ए राणाचा ना आलिशा काढला बघू.
हे दोघांचं
काय रे
काय करत आहे
फोटोच काढतोय आम्ही आता.
मम्मी? तू कोणता रस्ता बनवलाय?
मी वामचा रस्ता बनवलाय.
ताई तुमचं आहे ना, मग हे चालू कोण
ते सगळे बसलेले आहेत, बसलेले आहेत.
फटाके घेण्यासाठी आमच्या इथेच होलसेल मध्ये चालू आहेत फटाक्याचं हे शॉप. सोना रोशन आता विचारत आहे बघा कितीला काय कितीला काय.
दस का एक बॉम्ब.
बघा.
बॉम्ब नाही, ते आता तो टिम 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 ऐसा होतं ना ते.
काय घेतो?
सेवन शॉट आहे, हे काय हे मस्त आहे.
हा.
असं म्हणा, सात कलरचं हे बघा, सेवन शॉट, सात आवाज आहेत.
ए, मग ते घेऊया ना एक बॉक्स. हे वालं तुझ्या हातामध्ये आहे ते.
सात आवाज पण, सात कलर पण आहेत. आवाज होतो होतो जातो मुलां मुलांचा. रॉकेट इकडे, रॉकेट इकडे बघा.
रॉकेट पण घे मला, मला पाहिजे रॉकेट. बघा किती फटाके आहेत इकडे सगळे लावलेले आहेत.
दीडशे वाला आहे, एकशे साठ वाला आहे. हा हा एकशे साठ वालाच आहे. हा दीडशे तीनशे वाला आहे ते.
ते काय आहे?
दोनशे वाला आहे, लहान मुलांचा आहे ते, पाऊस आहे ते. आवाज नाही होते ते, झाड तयार होत. हे देऊ का दादा?
अच्छा, ते घेऊया आपण.
झाड झाड. हा ते झाडच होत आहे.
ते पण घेऊया. हा, बास्केट नाही आहे काका तुमच्याकडे?
आहे ना, आहे ना.
द्या ना. अशा पद्धतीने सगळे फटाके आमचे संपलेले आहेत. आणि बघा, संपले सगळे. सगळे बॉम्ब वगैरे सगळे संपले. दूर पण केलं या लोकांनी.
बॉम्ब नाही का बॉम्ब?
कचरा केलाय बघा ह्या लोकांनी. मम्मी काढताय. नको माऊ माझ्या, हे बघ. मग?
हमारे ऊपर तुमको भारी पड़ेगा. रिफ्रेश करतो.
मम्मी, चला बाय ताई, बाय नाव बाय. ते मम्मी पप्पांना सांग.
चौकात जा रे.
हा.
हा, फोन करतो रेडी केल्यावरती लगेच. हम्म, कॉल करतो लगेच मम्मी. हे बघा, जस्ट आम्ही आता आमच्या घरी पोहोचलो कल्याणला आणि एवढी धमाल केली आम्ही, एवढी मज्जा केली पडघ्याला माझ्या सासरी. म्हणजे ना आमचे फटाके पण संपत नव्हते, आम्ही वाजून वाजून थकलो, एवढी मज्जा आली. ड्रायफ्रुट्स, मिठाई, बापरे बापरे, एवढं खाल्लं ना आम्ही, खूप म्हणजे खूपच. आणि अं, मज्जा पण आम्ही तेवढीच केली. अं, तर अं, भेटू मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अं, मला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा माझे. आणि परत नवीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत चला तर मग बाय, गुड नाईट.